S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंबड लिंक रोडवरील दत्त मंदिर चौफुलीवर सिग्नल बसविण्याची भाजप शहर चिटणीस यशवंत पवार यांची मागणी. सविस्तर वृत्त असे, सातपूर अंबड लिंक रोडवरील दत्त मंदिर परिसरातील चौफुलीवर अपघातांचे प्रमाण आणि रहदारीस खोळंबा होत असल्याने या परिसरात अपघातानंतर वाद उत्पन्न होतात आणि या ठिकाणी रहदारीचा देखील खोळंबा होतो. याच अनुषंगाने सामाजिक कार्यकर्ते तथा भारतीय जनता पार्टी शहर चिटणीस श्री यशवंत पवार यांनी प्रशासनाकडे या प्रकाराची गंभीर दखल घेत हा प्रश्न कायमचा मार्गी लावावा अशी मागणी यावेळी एस पी न्यूजशी बोलताना केली.
सातपूर अंबड लिंक रोड हा अतिशय वर्दळीचा रस्ता झालेला असून सातपूरची एम आय डी सीची आणि अंबडची एम आय डी सीची कनेक्टिव्हिटी केवळ ह्याच मार्गाने होते. त्या व्यतिरिक्त जाधव संकुल, पाटील पार्क, म्हाडा, आशीर्वाद नगर हा पश्चिम बाजूचा भाग आणि पूर्व बाजूला स्क्रॅप मार्केट असेल, केवल पार्क असेल, पाट अष्टविनायक नगर असेल, विखे पाटीलची शाळेचा एरिया असेल, या सर्व चौफुलीवरून येणाऱ्या वर्दळीमुळे इथे सकाळी सहा ते रात्री बारा ते एक वाजेपर्यंत कायमस्वरूपी ट्रॅफिक जाम झालेली असते. येथे कायम ट्रॅफिकमध्ये प्रत्येकजण छोट्या मोठ्या गाड्यांचा अपघात होत असतात. अपघात झाल्यामुळं मारामाऱ्या होतात आणि ह्या स्पॉटला Ambad M I D C police चौकी, सातपूर अंबड सातपूर police station, Ambad police station या तिघांचा तिथं संगम असल्यामुळे कधीकधी घडलेला अपघात हा सातपूर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आहे, कधी कधी घडलेला अपघात हा अंबड पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आहे, कधी घडलेला अपघात हा Ambad M I D C police चौकीच्या अंतर्गत आहे. या वादावर सुद्धा त्या घटनेचं स्वरूप हे गंभीर होत असतं. आणि ह्या भागामध्ये स्क्रॅप मार्केट असल्यामुळं स्क्रॅप मार्केटचे येणारे ग्राहक असतात, त्यांच्या गाड्या असतात, त्या रोडवर उभ्या राहतात. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीला दोन किलोमीटर जाण्यासाठी कधी कधी अर्धा अर्धा तास लागतो. ह्या रस्त्यावरून जाणारे नागरिक हे नोकरदार आहेत, नोकरीवर कामावर जाण्यासाठी ते वेळेत पोहोचू शकत नाही. शाळेत जाणाऱ्या बसेस असतील, शाळेत जाणारे मुलं असतील, ते वेळेवर पोहोचू शकत नाही. या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगाने नाशिक महानगरपालिकेने या पडलेल्या खड्डे, झालेला खराब रस्ता हा त्वरित दुरुस्त करण्यावा ही आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने विनंती करू. त्याचप्रमाणे नाशिक पश्चिम नाशिकच्या लोकप्रिय आमदार सीमाताई हिरे यांना आम्ही आमच्या परिसरातील पाचशे नागरिकांचं निवेदन दिलेलं आहे, सह्यांचं निवेदन दिलेलं आहे, त्यांनी पाठपुरावा केलेला आहे. परंतु लवकरात लवकर नाशिक पोलीस कमिशनर असतील, नाशिक महानगरपालिका असेल, यांच्या स्तरावर ह्या दत्त मंदिर चौफुलीवर सिग्नल होणे अतिशय गरजेचं आहे. कारण दिवसभरात कमीत कमी पन्नास हजार लोकांची या दत्त मंदिरवरून ये जाय चालू असते, हजारो वाहने ये जाय करत असतात. आणि त्या व्यतिरिक्त माझी सातपूर पोलीस स्टेशनच्या अंतर्गतच्या बाजूच्या पोलीस स्टेशनच्या ज्या कर्मचारी त्यांना विनंती असेल की दत्त मंदिर ते पपाया नर्सरी ह्या भागामध्ये कंटिन्यू दोन्ही बाजूला जे कंटेनर्स उभे असतात त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना वाहतुकीस मोठा अडथळा निर्माण होतो. आणि अंबड एम I D C असेल, अंबड पोलीस स्टेशन असेल किंवा अंबड M I D C police चौकी असेल, यांनाही माझं निवेदन असं असेल की दत्त मंदिर ते यक्षलो पॉईंटपर्यंत जो स्क्रॅप मार्केट झोन आहे, या स्क्रॅप मार्केटच्या पुढे ज्या गाड्या उभ्या राहतात त्याच्यामुळे आणि तो रस्ता खोदल्यामुळे तिथं ट्रॅफिक एवढी जाम होते का कर्मचाऱ्यांना, कामगारांना, विद्यार्थ्यांना आणि रहिवाशांना ये जाय करण्यासाठी अतिशय त्रास होतो. हा आपल्या माध्यमातून आपण सातपूर अंबड पोलीस स्टेशन असतील, M I D C police चौकी असेल, महानगरपालिका असेल, यांना आपल्या माध्यमातून सूचित करू इच्छितो की या गोष्टी लवकरात लवकर व्हाव्या आणि होणारा त्रास हा नागरिकांना टाळावा अशी आपणास नम्र विनंती.
एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.